नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा करताना कधीकधी आपण इतके बाह्य गोष्टींमध्ये गुंततो की आपल्याला स्वतःचे अंतरंगच दिसेनासे होते. आपण सेवा करतो पण त्यामागचा भाव हरवलेला असतो. आपण इतरांच्या चुकापाण्यामध्ये इतके रमून जातो की आपल्यातल्या दोषांकडे नजरच जात नाही. आजच्या व्हिडिओमध्ये विनायक नावाच्या एका भक्ताची कथा ऐकणार आहोत, जो रोज मंदिरामध्ये सेवा करत असे, पण मनामध्ये सतत इतरांची तुलना, निंदा आणि गर्व यांची जळमटे होती. त्याला वाटत होते की मीच खरा भक्त आहे, बाकी सगळे फक्त नावापुरते आहेत. पण एक दिवस गावात आलेल्या एका साधूबुवांमुळे त्याचा संपूर्ण दृष्टिकोनच बदलून गेला आणि त्या दिवसापासून त्याच्या सेवेचे स्वरूपही बदलून गेले. आजची कथा ही केवळ विनायचीच कथा नाही, तर आपल्या सर्वांची आहे. सेवा, श्रद्धा आणि शुद्ध अंतकरण यांचा खरा अर्थ शिकवणारी आजची कथा आहे, जी आपल्याला अंतर्मुख व्हायला नक्कीच भाग पाडेल. तर चला आता कथेला सुरुवात करूया. एका लहानशा गावामध्ये विनायक नावाचा एक युवक राहत होता. तो खूपच धार्मिक स्वभावाचा होता. तो रोज फुले घेऊन मंदिरामध्ये जात असे, आरतीला हजर राहत असे. अगदी संध्याकाळच्या पालखी सेवा, अभिषेक, कीर्तन यामध्येही भाग घेत असे. पण त्याच्या मनामध्ये एक गोष्ट खोलवर बसलेली होती, ती म्हणजे तो इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे. विनायकचे मन सतत इतरांवर लक्ष ठेवण्यात आणि त्यांच्या त्रुटी शोधण्यामध्ये गुंतलेले असे. गणेश कधीच वेळेवर येत नाही, सीमा फक्त फोटो काढायला येते, प्रकाशला कीर्तन समजतही नाही तरी माईक घेऊन ओरडत असतो. अशा नकारात्मक वाक्यांनी त्याचे बोलणे भरलेले असे. त्याला वाटायचे की मीच खरी सेवा करतो आहे, बाकी सगळे फक्त दाखवण्यासाठी करत आहेत. एक दिवस विनायकच्या गावात एक स्वामी भक्त साधुबुवा आले. त्यांची ख्याती अशी होती की ते लोकांच्या अंतःकरणातील दोष दाखवतात आणि त्यांचे जीवन मार्गावर आणतात. गावातील मंडळी त्यांना भेटायला गेलीत. विनायकसुद्धा गेला. साधुबुवांनी एका मोठ्या आरशासमोर सगळ्यांना उभे राहायला सांगितले. ते म्हणाले की हा विशेष आरसा आहे, यामध्ये फक्त चेहरा नाही तर तुमचे अंतरंगही दिसेल. सगळेजण थोडे हसले. विनायक आत्मविश्वासाने आरशाजवळ गेला, पण तेव्हा काहीतरी विचित्र घडले. आरशामध्ये त्याचा चेहरा काळवंडलेला, डोळे रागाने भरलेले आणि चेहऱ्याभोवती धुके दिसत होते. विनायक चक्रावला. त्याच्या शेजारी उभ्या असलेल्या गणेशचा चेहरा मात्र उजळ, शांत आणि स्वच्छ दिसत होता. सीमाचा चेहराही निर्मळ हास्याने भरलेला होता. विनायक संतापला. हे काही खरे नाही, हा आरसा चुकीचा आहे. मी रोज सेवा करतो, मग माझे प्रतिबिंब असे का? तेव्हा साधुबुवा शांतपणे म्हणाले की हा आरसा चुकत नाही, हा फक्त तुमच्या खऱ्या मनाचे प्रतिबिंब दाखवतो. तुमच्या हातामध्ये सेवा आहे, पण मनामध्ये निंदा, गर्व आणि तुलना आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांवर बोट ठेवता तेव्हा बाकीची सर्व बोटे तुमच्याकडेच असतात, हे मात्र विसरू नका. विनायक काही क्षण स्तब्ध झाला. त्याने प्रथमच स्वतःकडे अंतर्मुख होऊन पाहिले. तो कर्माने सेवा तर करत होता, पण त्यातला भाव हरवला होता. स्वामींच्या कृपेचा अनुभव तो का घेत नव्हता? कारण मन सतत दुसऱ्यांच्या दोषांनी भरलेले होते. त्याला आठवले की एकदा त्याच्या आईने सांगितले होते, बाळा, इतरांची निंदा करायला कुणालाही वेळ नको असतो, पण सेवा ही वेळेवर, मनापासून आणि शुद्ध भावनेने केली तरच अशा सेवेमध्ये स्वामी स्वतः उतरतात.
त्या रात्री विनायक फार विचारात पडला. त्याने दुसऱ्या दिवशी मंदिरात आल्यावर कोणाचेही निरीक्षण केले नाही. कोण किती काम करते आहे याचा हिशेब न ठेवता तो फक्त एक फूल घेऊन स्वामींच्या चरणी ठेवून म्हणाला, हे स्वामीराया, मी आत्तापर्यंत इतरांच्या दोषांकडे पाहत होतो. आता माझे मनच शुद्ध हो अशी कृपा करा. त्या दिवसानंतर त्याचे आयुष्यच बदलले. तो अधिक शांत झाला. आपण नुसती स्वामींची सेवा करत आहोत, त्यामागे भाव नाही हे त्याला समजले. विनायकने स्वामींच्या चरणी प्रार्थना केल्यापासून त्याचे मन शांत झाले. तो इतरांच्या चुका पाहणे सोडून देऊ लागला. निंदा आणि तुलना याऐवजी त्याच्या मनामध्ये प्रार्थना आणि कृतज्ञता भरू लागली. सेवेमधला अहंकार नाहीसा होऊन खरी भक्ती निर्माण झाली. जेव्हा त्याच्या सेवेतील अहंकार नष्ट झाला तेव्हा स्वामींची कृपा त्याच्या जीवनामध्ये दिसू लागली. या कथेमधून काय शिकावे? तर सेवा ही केवळ हाताने काम करणे नाही, तर मनाने, भावनेने आणि श्रद्धेने केली जाते. निंदा, अहंकार हे सर्व काही स्वामींपासून दूर नेते, कारण स्वामी केवळ आपले कर्म नाही तर भावही पाहतात. जर तुम्हाला असे वाटत असेल की मी खूप सेवा करतो पण काहीही घडत नाही, तर स्वतःच्या मनाकडे पहा. कुणाचे दोष दाखवत आहात का? गर्व करत आहात का? किंवा कुणाशी स्पर्धा करत आहात का? कारण स्वामींच्या कृपेसाठी स्वच्छ मन, नम्रवृत्ती आणि नियमित प्रामाणिक सेवा आवश्यक आहे. जर आपल्या सेवेमध्ये प्रेम नसेल तर ती सेवा नाही, तर केवळ औपचारिकता आहे. आणि जर सेवेमध्ये अहंकार असेल तर ती सेवा नसून स्वार्थी प्रदर्शन आहे. दुसऱ्यांच्या दोषांवर लक्ष देणे, टीका करणे ही एक अशी सवय आहे जी आपल्याला स्वामींपासून दूर नेते. कारण स्वामी फक्त आपले कर्म पाहत नाहीत, तर आपले मनही पाहतात, आपली वृत्ती, आपली भावना ओळखतात. कधीकधी काही जण असे म्हणतात की मी इतकी सेवा करतो पण काही अनुभव येत नाही, स्वामींची कृपा माझ्यावर तर नाही. पण अशा वेळेला उत्तर बाहेर शोधू नये, तर उत्तर आपल्याच मनात असते. आपण कुणावर जळत आहोत का? कुणाची ईर्ष्या करत आहोत का? आपण कुणाचा अपमान करत आहोत का? कुणाशी तुलना करत आहोत का? याचे आत्मपरीक्षण करावे. आपण स्वामींची सेवा उपासना करतो, धार्मिक कार्यामध्ये सहभागी होतो, भक्तिमार्गाने चालण्याचा प्रयत्न करतो, पण या सगळ्या कृतीमागचा आपला उद्देश काय असतो? खरंच आपण स्वामींच्या प्राप्तीसाठी सेवा करतो का इतरांना दाखवण्यासाठी आणि आपली ओळख निर्माण करण्यासाठी सेवा करतो? निंदा म्हणजे दुसऱ्याच्या त्रुटी पाहणे आणि त्या इतरांसमोर बोलणे. यामध्ये आपण स्वतःला श्रेष्ठ समजतो आणि इतरांवर कुरघोडी करतो. पण खरा भक्त दुसऱ्यांच्या दोषांकडे दुर्लक्ष करतो आणि आपले मन प्रार्थनेमध्ये गुंतवतो. विनायकसारखे अनेक जण आपल्या भोवती असतात जे खूप सेवा करतात, पण त्यांचे मन सतत दुसऱ्यांच्या चुका काढण्यामध्ये गुंतलेले असते. अशा व्यक्तींच्या बोलण्यामध्ये फक्त नकारात्मकता असते. निंदा केल्याने आपले मन अस्वस्थ होते. आपल्यामध्ये राग, तुलना, अहंकार, गर्व वाढतो. अशा मनामध्ये स्वामींचा प्रवेश कसा होणार? मीच सगळ्यात जास्त सेवा करतो, माझ्यामुळे सर्व काही चालू आहे, कोणालाही स्वामीचरणी इतके समर्पण नाही, कोणी इतकी स्वामींची भक्ती करत नाही, अशा विचारांमधून जो भाव उमटतो तो म्हणजे अहंकार. अहंकार हा आपल्या उपासना मार्गातील सगळ्यात मोठा अडथळा आहे. जेव्हा पण वाटते की मी इतकी सेवा करतो पण तरीही स्वामींची कृपा का मिळत नाही, अशा वेळेला थोडे आत्मपरीक्षण करावे. कदाचित त्याचे उत्तर असे असू शकते की आपल्या सेवेच्या मागे भावना नाही. आपण केवळ शरीराने सेवा करत आहोत, पण मनामध्ये गर्व आहे, इतरांची निंदा करत आहोत. सेवेमध्ये फक्त कृती नाही तर भावही हवा. जर मंदिराची स्वच्छता करत आहात तेव्हा जरा निरखून पाहावे की आपले मन झाडूने स्वतःचा अहंकारही साफ करते आहे का? निंदा केल्याने आपण दुसऱ्याच्या कर्मामध्ये हस्तक्षेप करतो आणि अहंकार असेल तर मी या भावनेनेच सर्व काही सुरू होते. अशुद्ध मनाने केलेली सेवा ही केवळ बाह्यकृती असते आणि त्यामुळे आपण हळूहळू स्वामींपासून दूर जाऊ लागतो. निंदा आणि अहंकार हे दोघेही आपल्या आध्यात्मिक वाटचालीतील मोठे अडथळे आहेत. असे अवगुण जर आपल्यामध्ये असेल तर स्वामींच्या कृपेला पात्र होण्याची क्षमता हे हिरावून नेतात. जर तुम्हालाही असे वाटत असेल की मी स्वामींची खूप सेवा करतो आहे पण काहीच समाधान नाही, स्वामींची काहीच कृपा होत नाही, तर क्षणभर थांबा, स्वतःच्या मनाकडे पहा. कुठे निंदा आहे का? कुठे गर्व आहे का? कुठे तुलना आहे का? असल्यास ती बाजूला ठेवा. सेवेमध्ये भाव जोडा, निस्वार्थी, प्रामाणिक आणि नम्र बना. स्वामींच्या सेवेचा खरा अर्थ हाच आहे की आपले अंतःकरण शुद्ध करावे, अहंकाराला विसर्जित करावे आणि आपल्यातले अवगुण नष्ट करावेत. तर आजच्या या विनायकच्या कथेमधून आपण ही प्रेरणा घेऊया आणि आत्मपरीक्षण करून आपलेही अवगुण नष्ट करूया. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.